भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या संभाजीनगर येथील छत्रपती संभाजीनगर येथील भव्य आणि सुंदर कार्यालयाच्या लोकार्पणाच्या सोहळ्यासाठी मंचावर विराजमान या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, ज्या ज्या लोकांची नावं ते घेणार आहेत ते सर्व मंचावर विराजमान भारतीय जनता पार्टीचं हे भव्य स्वरूप ज्यांनी आपापल्या परिश्रमाने उभं केलंय ते सर्व कार्यकर्तागण, कारण देवेंद्रजी फडणवीसांचा आदेश आहे जास्त लांब भाषण घ्यायचं नाही, सर्वांची नावं घ्यायची नाही. आणि समोर उपस्थित भारतीय जनता पार्टीचा अत्यंत ताकदवर पाया निर्माण करणारे सर्व भाजपाचे खंदे कार्यकर्ते, बहादर कार्यकर्ते, मी अभिनंदन करते सन्माननीय मुख्यमंत्र्यांचे की आता भारतीय जनता पार्टीचे कार्यालय सगळ्या शहरांमध्ये जवळपास उभे राहत आहेत. आपल्या भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला तेव्हापासूनचा आतापर्यंतचा जो प्रवास आहे तो अत्यंत सुवर्ण क्षणांचा प्रवास आहे. आपले सर्वांचे श्रद्धास्थान पंतप्रधान तेव्हाचे आपले अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे, न हार में न जीत में किंचित नहीं भयभीत मैं, संघर्ष पथ पर जो मिला ये भी सही वो भी सही, हार नहीं मानूंगा वरदान नहीं मांगूंगा. त्या काळामध्ये स्वाभिमानाची कार्यकर्त्यांना गरज होती आणि एक पर्याय देशामध्ये उभा करण्याची गरज होती. तेव्हा वरदान न मागता संघर्षाची ज्यांनी वाट निवडली त्या अटल बिहारी वाजपेयी यांनी संघर्षाचं बीज रोवलं. आणि तेव्हा कार्यकर्ता नाही, आमचा कोष नाही, आमचा झेंडा नाही, आमचा चिन्ह नाही, तरी हा पक्ष उभा राहील हा विश्वास दिला आणि तो विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी खरा करून दाखवलेला आहे. पूर्ण कार्यकर्ते या काळामध्ये जेवढे या दशकामध्ये झाले, पूर्ण नेते जे झाले, त्या सर्वांनी हा विश्वास खरा करून दाखवलाय. या मराठवाड्याचे भूमिपुत्र आपले प्रमोदजी महाजन आणि मुंडे साहेब आज त्यांच्या या सगळ्या परिश्रमांना किती यश आलंय याचा मला खूप आनंद वाटतो. आणि यात सगळ्यात मोठं योगदान देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे, कारण तिसऱ्यांदा परत मुख्यमंत्री होणं हे आपल्या भाजपाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न पूर्ण करणे. मी देवेंद्रजी आपल्याला सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अभिनंदन करते. बिहारमध्ये सुद्धा आपण प्रचंड यश मिळवलेलं आहे आणि आता मला वाटतं एकही राज्य भविष्यात राहणार नाही जिथे भारतीय जनता पार्टीची पूर्ण सत्ता असेल. मला आता प्रत्येक नगरपालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवण्यासाठी मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण MAHARASHTRA मध्ये आम्ही काम करून भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी हे कार्यालय हे प्रतिकात्मक उभे राहतील आणि या कार्यालयातून ऊर्जा घेऊन कार्यकर्ता जाईल हा विश्वास व्यक्त करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.